आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. एस पी विद्यानिकेतन जैनापूर येथे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. श्रीवर्धन पाटील फाउंडेशन दानोळी संचलित एस पी विद्यानिकेतन जैनापूर या शाळेत 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी PSI Shrinivas Kharade तर प्रमुख पाहुणे PSI Mahesh Shetty हे होते. ध्वजारोहण सकाळी ठीक 7:45 वाजता झाले. PSI Mahesh Shetty यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच PSI Shrinivas Kharade यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यानंतर भारतीय संविधानाचे वाचन घेण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संस्थेचे चेअरमन डॉक्टर अण्णासाहेब पाटील व व्हाईस चेअरमन नागेश कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनींची भाषणे झाली. तसेच स्पर्धेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवर उमेश केकले, संतोष सुतार, प्रशांत बिराजदार, अमोल क्षीरसागर, रियाज नदाफ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अझरुद्दीन मुजावर, माता पालक समिती अश्विनी मगदुम, मुख्याध्यापक विद्यासागर पाटील, त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मदवाना SS यांनी केले, तर शेवटी आभार सांगावे PA यांनी मानले. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.